लोकसभा निवडणुकीमध्ये विदर्भात भाजपला मोठा फटका बसला होता. त्यामुळे आपला गट राखण्यासाठी भाजपनं जोरदार तयारी सुरू केली आहे. यासाठी विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये प्रभारी नियुक्त केले आहेत. मात्र यामुळे एकनाथ shinde आणि ajit pawar यांची कोंडी होण्याची शक्यता आहे. बघूया या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट. विदर्भ हा भाजपचा गड मानला जातो. त्याच पार्श्वभूमीवर भाजपच्या वतीनं Nagpur जिल्ह्यातील सर्व 12 विधानसभा मतदारसंघात तयारी केली जाते आहे. यासाठी भाजपचे Nagpur जिल्ह्याचे निवडणूक प्रभारी कैलास विजयवर्गीय ठाण मांडून आहेत. Nagpur ग्रामीणमधील 6 विधानसभा मतदारसंघात कमळ चिन्हावरच निवडणूक लढली जाणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे फडणवीसांच्या गडातच महायुतीमध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विदर्भातल्या प्रत्येक जिल्ह्यात भाजपकडून प्रभारी नियुक्त करण्यात आले आहेत. Nagpur ची जबाबदारी भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस कैलाश विजयवर्गीय यांच्या खांद्यावर आहे. Bhandara Gondia चे प्रभारी नरोत्तम मिश्रा, Wardha चं प्रभारीपद प्रल्हाद पटेल यांच्याकडे आहे. कैलास विजयवर्गीय यांच्याकडून गेल्या 2 आठवड्यांपासून मतदारसंघांचा आढावा घेतला जातोय.
महाराष्ट्रामध्ये चांगले कामं, विकासाची कामं करायची असेल, देशाला विश्वगौरवपदी न्यायचं असेल तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ताच हे काम करू शकतो.
रामटेक विधानसभा मतदारसंघात आशिष जयस्वाल आमदार आहेत. मूळचे शिवसैनिक असलेले जयस्वाल अपक्ष निवडून आले होते. सध्या ते मुख्यमंत्री एकनाथ shinde यांच्यासोबत आहेत. मात्र आमदार आशिष जयस्वाल यांच्या उमेदवारीला भाजपातून विरोध वाढलाय. यामागचं कारण म्हणजे 2019च्या निवडणुकीत भाजप उमेदवार मल्लिकार्जुन रेड्डींविरोधात आशिष जयस्वाल अपक्ष म्हणून रिंगणात उतरले आणि जिंकले. युतीचा धर्म न पाळणाऱ्या जयस्वाल यांचं काम करायला भाजप पदाधिकाऱ्यांनी नकार दिलाय.
2 तास चाललेल्या बैठकीत आशिष जयस्वाल हे 2 शब्द आमच्या एकाही कार्यकर्त्यांनी उच्चारलेले नाही. महायुतीचा उमेदवार राहणार, त्यामुळे अतिशय सकारात्मक पद्धतीने रामटेकची सुद्धा बैठक झाली. कोणीही कोणाचा निषेध केला नाही आणि कोणीही कोणासाठी तिकीट मागितले नाही.
Nagpur जिल्ह्यातील काटोल नरखेड विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे अनिल देशमुख हे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे महायुतीतून या मतदारसंघावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनंही दावा केलाय. गेल्या आठवड्यात अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेचंही काटोलमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. मात्र आता भाजपनं काटोल नरखेड विधानसभा मतदारसंघात तयारी करायला सुरुवात केली आहे.
खोटे नाटे आरोप फडणवीसांवर लावण्याचं काम मागील 3 महिन्यामध्ये सातत्याने अनिल देशमुखांनी केलेलं या राज्याने पाहिलं आहे. याचं कारण काय आहे? कारण हेच आहे का त्यांना देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात उभं राहायचं आहे. माझं त्यांना आव्हान आहे, चॅलेंज आहे का त्यांनी स्वतःच्या काटोल मतदारसंघामध्ये उभे राहून निवडून येऊन दाखवावं.
विदर्भातील भाजपची बऱ्यापैकी पकड असलेल्या मतदारसंघात लोकसभेला महायुतीचा दारुण पराभव झाला. विशेष म्हणजे विदर्भात काँग्रेसनं घरवापसी करत 7 ठिकाणी महाविकास आघाडीला यश मिळवून दिलं.
तर भाजप 2 आणि शिंदेंच्या शिवसेनेला अवघ्या एका ठिकाणी विजय मिळवता आला. त्यामुळे आपला गड राखण्यासाठी भाजपनं जोरदार तयारी सुरू केली आहे. मात्र यामुळं महायुतीत वाद पेटण्याची शक्यता आहे. Jitendra Shingade, Pudhari news, Nagpur.